थोडक्यात अगदी त्रिभाषेसंदर्भातला अहवाल जो डिसेंबर महिन्यात येणार आहे, नेमकी भूमिका काय असेल आणि काय सांगाल?
तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या संबंधातला डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या समितीचा जो अहवाल आहे तो 20 डिसेंबरला येणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन त्यांनी लोकांची मतं आजमावली आहेत असं ते म्हणतायत आणि त्यांच्या मतं आजमावण्याच्या प्रक्रियेचे जे काही वृत्तांत वर्तमानपत्रांमध्ये आणि माध्यमांमध्ये येत आहेत त्याच्यामुळे तिसऱ्या भाषेच्या सक्तीला लोकांचा प्रचंड विरोध आहे हे स्पष्ट आहे. आम्हाला भाषेच्या चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आम्हाला असं वाटतं की ही गोष्ट अत्यंत स्वयंस्पष्ट होती आणि त्यामुळे खरं तर यासाठी समितीची अजिबातच गरज नव्हती हे आम्ही याच्या आधी म्हटलेलं होतं. नरेंद्र जाधवांच्या समितीचा जो काही अहवाल येईल तो 20 डिसेंबरला आल्यानंतर त्याच्यावरचं आमचं म्हणणं आम्ही मांडूच, पण त्याच्या अगोदर 21 नोव्हेंबरला ज्या दिवशी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातलं पहिला गोळीबार झाला त्यामुळे 21 नोव्हेंबरला का, तर संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाची सुरुवात त्या दिवशी झाली म्हणून गिरीश सामंत आणि डॉक्टर प्रकाश परब यांनी संपादित केलेली पुस्तिका आम्ही प्रसिद्ध करतोय, ज्यात तिसऱ्या भाषेच्या सक्तीबद्दलच्या आंदोलनाची आमची संपूर्ण भूमिका आहे. तिसरी भाषा का नको, भाषाशास्त्राच्या अंगाने, शिक्षणशास्त्र, मानसशास्त्राच्या अंगाने का नको हे आम्ही स्पष्टपणे सांगतो. आणि त्याचबरोबरीने भाषेच्या प्रश्नाच्या पलीकडे किंवा मराठी शाळांच्या प्रश्नाच्या पलीकडे जाऊन कोणत्या पद्धतीचं सांस्कृतिक राजकारण तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या निमित्ताने होत आहे हा पण मुद्दा आम्ही लोकांच्या पुढे आणणार आहोत. जर समजा नरेंद्र जाधवांच्या समितीने तिसऱ्या भाषेची सक्ती ठेवण्याचा निर्णय घेतला, ते आताचं त्यांचं बोलणं ऐकून तसं करतील असं आम्हाला वाटत नाही, पण काही वेळेला असं होतं की अहवाल बनवणारे लोक लोकांच्या मताचा अंदाज घेण्यासाठी एक प्रकारची भूमिका मांडतात आणि नंतर काही वेगळंच सांगतात. नरेंद्र जाधवांच्या समितीचं म्हणणं काही असो आणि त्यांचा अहवाल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर येवो किंवा नंतर येवो, नरेंद्र जाधवांच्या अहवालामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती असेल तर त्याला शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती पुन्हा रस्त्यावर उतरून विरोध करेल आणि कोणत्याही परिस्थितीत तिसऱ्या भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शाळेच्या पातळीवर, प्राथमिक शिक्षणाच्या पातळीवर आम्ही होऊ देणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे.
ह्या तिसऱ्या भाषेच्या सक्तीमुळे दोन भाऊ एकत्र आले, धरण केले, नेमकी काय भूमिका तुम्हाला मांडायची होती, काय सांगा?
असं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन भावांच्या राजकारणामध्ये जे काही त्यांचे मतभेद असतील ते होते, पण या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही जसं काँग्रेस पक्षाला भेटलो, डाव्यांना भेटलो, तसं शिवसेना आणि मनसे या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना भेटलो. उद्धव ठाकरे यांची आम्ही भेट घेऊन आम्ही शासन निर्णयांची होळी करण्याचा जो निर्णय घेतला होता त्या कार्यक्रमासाठी त्यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यावेळेला ते असं म्हणाले की ही शासन निर्णयांची होळी झाल्यानंतर आपण एक मोठं आंदोलन केलं पाहिजे. तर त्या आंदोलनाची जी तारीख आहे ती त्यांच्याबरोबर बसून ठरवताना आम्ही 5 जुलै ही तारीख, 6 जुलै मला वाटतं ती तारीख ठरवली होती. आणि त्याच दरम्यान झालेल्या एका पत्रकार परिषदेत राज ठाकरेंनी त्यांची पण एक आंदोलनाची भूमिका मांडली आणि मग दोन्ही भावांमध्ये चर्चा झाली. आमची पत्रकार परिषद झाली, त्यानंतर दुसरी पत्रकार परिषद राज ठाकरे यांची झाली होती. माझ्या आणि उद्धव ठाकरेंच्या संयुक्त पत्रकार परिषदेनंतर राज ठाकरेंच्या पत्रकार परिषदेतला निर्णय आला आणि त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला असं विचारलं की याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. तर आमचं असं म्हणणं होतं की आपण आता माध्यमांच्या समोर आपली एक भूमिका मांडली आहे आणि आंदोलन आधी जाहीर केलेलं आहे, तर ती भूमिका आपण कायम ठेवावी. त्यानंतर दोन्ही भावांनी एकत्र येऊन एक आंदोलनाचा कॉमन अशा प्रकारचा दिवस ठरवला आणि त्यानंतर मुंबईमध्ये जो काही मेळावा मोठा झाला त्या मेळाव्यामध्ये त्या आंदोलनात सहभागी असलेल्या माझ्यासारख्या काही लोकांना पण त्यांनी व्यासपीठावर बोलावलं होतं. तर आमचा जो रोल आहे त्यांचा एकत्र येण्याच्या बद्दलचा तो तितकाच आहे. माझं त्याच्या पुढचं म्हणणं असं आहे की ते दोघे एकत्र आल्यानंतर ते महानगरपालिकेत एकत्र येतील, जिंकतील किंवा काय ते मला माहीत नाही, किंवा उद्या अजित पवार आणि शरद पवार एकत्र येतील त्याचं काय होईल मला माहीत नाही. हे लोक एकत्र आल्यानंतर त्यांची भूमिका जर मराठी शाळांच्या बाजूची असेल तर आमच्या आंदोलनाच्या दृष्टीनं ते आमचे मित्र आहेत. आपल्या सगळ्या राजकीय पक्षांचं असं दिसतं की ते मराठी भाषेच्या बद्दल बोलतात, पण शाळेच्या बद्दल बोलायचं असलं की मात्र गप्प राहतात. हे आम्ही दोन्ही ठाकरे बंधूंनाही सांगितलंय, काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांनाही सांगितलं की तुम्ही भाषेचा प्रश्न शाळेचा प्रश्न सोडवल्याशिवाय सोडवू शकणार नाही. तर यांच्या एकत्रीकरणानंतरचा मुद्दा आम्ही आता सगळ्या राजकीय पक्षांसमोर मांडतो की जिल्हा परिषदांच्या निवडणुका आणि शहरातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या जाहीरनाम्यात मराठी शाळांचा मुद्दा सगळ्यांनी घ्यावा, हा आग्रह आता आम्ही शिवसेना मनसेपासून महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांना हे आवाहन करणार आहोत, त्याबद्दलचा आग्रहही धरणार आहोत आणि तो आग्रह त्यांनी अंमलात आणला तरच या आंदोलनामुळे ते एकत्र झाले असं म्हणणं अर्थपूर्ण ठरेल.